चला मग आज आपण बनवणार आहोत काय, हां, पाहाडी पनीर टीका. तर मी रेसिपी यूट्यूबवरून फॉलो करते. रेसिपी यूट्यूबवरून वाय एफ एल म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यातून फॉलो करते. दोनदाच फॉलो केली, एक आधी एक पनीरची दुसरी बनवलेली आणि आता ही दुसरी. तर मला आवडली पहिलीवाली, म्हणून दुसरी पण ट्राय करते. कारण मला चुलीवरचं असं काय ती तंदुरी टाईप करायचं होतं म्हणून मी करते ते. तर रेसिपी काय आहे, थांबा मला पण भेटू दे. किती सांगितले क्वांटिटी बघूया, रेसिपी फॉलो करूया आपण. आता रेसिपी बघतोय तर एक कप नाही सॉरी हां हां एक कप कोथिंबीर पाहिजे. तर कप हा कप मी घेते. सो हे बघा, बघितलं, ए एस एम आर असे व्हिडिओज मी बघते कधी कधी जेवताना. हे झालं. आता ह्यात सगळं गेलेलं आहे, हे बघा केली मी, पण तरी पण जाऊ दे, बघूया पुढचं प्रोसेस पुढे पुढे बघूया. I guess मला बेसन पण जाणार आहे ना, तर यार हा पनीर क्यूब आहे. तीन शाबाश. सो टॅमॅटो पण, सफेद कांद्याला पतला कांदा असतो का कम्पॅरेटिव्हली लाल कांदा काय माहीत नाही, छोटा होता म्हणून. सो सफेद कांदा, या चूल पेटवायची राहिली. शिट, हुशार आहे मी, सोड आता. ॲक्च्युली काम मी बाहेर पण करू शकते, माझी कोंबडी झाकून मी करून घेते. आता पॉज करते इथे. यार इथे मला लाल कांदा टाकायचा होता. ठीक आहे, लाल कांदा. आणि आता परत एक पनीर, ओके जवळ गेली. ठीक आहे, वेट अ सेकंड भाई. यार कोंबडी भाई.
चल तिकडे कोंबड्या, चल महाराणी. सो माझी आता आग पेटलेली आहे, इथे पेटते. आता मगाशी कोंबड्यांना झाकून बिकून झालेलं आहे, सगळं कामं झाली आहेत. आग पेटवली तोपर्यंत मी पटकन. आणि आता ही त्यात भाजणार. आता आपण भाजलं नाही, भाजायचं आहे. सो बघूया कसं होतं. First try. I hope चांगलं. मला येत तर नाही, ट्राय करूया. ते बारकी लाकडं नाही आहेत, तर मग चटके पण जरासं गरम पण लागतंय. हां, असं ठेवूया आता, बरोबर पेटेल. ते असं फ्लिप करत जाऊया, असं असं फ्लिप करत जायचं आहे. ते मग दिसतंय की मला पण नाही कळत आहे, मी काय दाखवते मलाच नाही कळत आहे. हे बघा इथे दिसलं, असं ते रोस्ट व्हायला पाहिजे. शुभ सकाळ सर्वांना. आता मी चालली आहे कोपऱ्यात आणि काय मूग काढायला. हां, मी दोन दिवस सुरू केलेलं, दोन दिवस संध्याकाळी जात होती लगातार, पण एवढं काय काढून झालं नाही माझ्याकडून. मग आज मम्मी पण आली आहे आणि जाई सर्जेला बांधलं आहे तिकडे, दिसत आहेत दोघं. अजून कोण ढोरं पण नाही वाटतं, आम्हीच पहिले इलो, कोण कोपऱ्यात ढोरं बिरं नाही. मग आता जाते मी मळ्यात. हे बघा पूर्ण व्ह्यू कोपऱ्यातला, मस्त ग्लो सकाळ सकाळी. ठीक आहे, मग आता किती वाजले? आणि आता सेवन फोर्टी वन झालेत. तर आता मम्मी गेली पुढे, मी जाते मागून हे टोपलं घेऊन. आम्ही जे आहे ते टपसारखं गोटो भित्र बघता माझं थंयसून. माझं गोटो एकटो असलो घाबरतात कोपऱ्यात, नाही तेवढं नाही घाबरत. मग आता मी जाते, चला बाय, कोपऱ्यात जाऊन भेटूया. गोटो इलो काय बघत्या, चल गोट्या, चल खाली चल, घरी जाऊ नको आता, घरी जाऊन काय झोपणारच आहेस ना, मग चल खाली. कशाला ओरडतोय येड्या, चल चल चला बाय.
व व व व. ए ए ए. मागे चला. गोटे शिस्तीत राहा ना जरा यार.
अगं नाणे
एक बसलोय ना बाजूला.
ए काय
तुझ्या मागोमाग आले.
काय बोलू
हे खायला आले की काम करायला आली आहे?
आले लसूण बिसून लावून दिला मम्मी.
हो टायगर हो. त्याच्यावर घुरघुर नको हा.
ए मम्मी माने
ये इकडे, ये इकडे, ये इकडे, इकडे लाड करू तुझी. सुखात राहायला देणार नाही तुला खायला.
कोण बसलो एक
तुझ्या मागे बसलो टायगरला घाबरून.
ते बरोबर आहे. नक्की घाबरू नको, मी आहे ना. त्या पुढं का काय करतो
अरे थांब रे टायगर,
दुपार मार पटकन
काम करू दे रे बाबा. अरे हो ना, जा ना.
ए गपरे हा
घे घे डिपार्ट, घे घे डिपार्ट. या डिपार्टचा पण प्रॉब्लेम नाही होत.
ए मेरा प्रेम मोठी होईल ना.
आता येत नाही बोचे मुरडास माझ्याकडे. आज ना तू का प्रेमीला बरोबर बोलली मम्मी. कधी येतच काय दीदी भेटूया आपण? येतच का रे बोल? का भांडू येतच?
कोण बरं म्हणतो
हे मध्ये ना नको ती झाडी आली वाटली.
हा
फोटो कोको घरी गेलो वाटतं. मला आळशी आहे.
टेन्शन
नाही ते टायगर आणि ती कुत्री आहे.
नाही नाही गोट्यात धावतो
नाही का ते टायगर आणि कुत्री येते. त्याचा तरी काळा थोबडा आहे, गोट्याचा काळा थोबडा आहे.
एवढी मोठी शेंग येणार होती आपली.
हम्म. हो का? शेंग भरली बरी. जवळ सांगता नाही.
आणि मेले आपल्या वेगळं खायला नाही.
नाही, अजून टाइम आहे. उद्या सकाळी नाही नाही. इथे पण ताण कुठं होता नाही.
होय का बाबा, होय.
काय करते ना.
तुला वाटतं आपण हे काढायला घाई केलो?
नाही बाबा, कसं बरोबर आहे. आहे का तिथं आमचं.
अरे मला काय माहितीये, हे लोक ते ढोरं सोडतात ना, जाऊन जाऊन ते शेंगवर चालणार सुक पिकलेल्या आणि ते तुटणार.
हं. हं.
नाही कळलं तुला.